The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे 6 नंबरचे प्रकरण दिलेले आहे, या प्रकरणाचे नाव आहे the secret of richness, श्रीमंत बनण्याचे रहस्य. परमेश्वराने मला हे जीवन दिलेले आहे, या जीवनामध्ये मला जर श्रीमंत बनायचे असेल तर मी कोणत्या प्रकारे श्रीमंत बनू शकतो, श्रीमंत बनण्यासाठी मला काय करणे आवश्यक आहे, या सर्वाची माहिती, या सर्व बाबींची माहिती रोंडा बर्न यांनी या प्रकरणामध्ये दिलेली आहे. आणि या प्रकरणाचे नाव आहे the secret of richness. काही माणसांजवळ भरपूर पैसा असतो, काही माणसे श्रीमंत असतात, तर काही माणसे अतिशय गरीब असतात. श्रीमंत माणूस श्रीमंत का होतो, गरीब माणूस गरीब का राहतो, का होतो, या सर्वाची या ठिकाणी अतिशय चांगली माहिती रोंडा बर्न यांनी आपल्या the secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये 6 नंबरचे प्रकरण जे दिलेले आहे या प्रकरणामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर चला या ठिकाणी आपण सर्वात अगोदर पाहू की त्यांनी सर्वात जो पहिला मुद्दा सांगितलेला आहे, जो पहिला पॉईंट सांगितला आहे हा कोणता आहे पहा. Importance of money in life. आपल्या जीवनामध्ये पैशांचे महत्त्व काय आहे, आपल्या जीवनामध्ये पैशांचे महत्त्व किती आहे हे आपल्याला अगोदर पाहायचे आहे. ज्याप्रमाणे हवा आणि पाणी यांच्याशिवाय आपण जगू शकत नाहीत, त्याचप्रमाणे पैशाशिवाय आपण जगू शकत नाही. ही या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला जीवन जगण्यासाठी हवा, अन्न, पाणी या सर्वाची गरज असते, तशीच आपल्याला पैशांची गरज असते. त्यानंतर त्यांनी दिलेलं आहे पहा, change your misconceptions with money. Change your misconceptions with money. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर पैशांसंबंधीचे जे गैरसमज तुमच्या मनामध्ये आहेत हे गैरसमज सर्वात अगोदर तुम्ही दूर केले पाहिजेत. पैशासंबंधी आपल्या मनामध्ये अनेक गैरसमज असतात. या माणसाजवळ पैसा आहे त्याने चोरी केली असेल, या माणसाजवळ पैसा आहे त्याने काहीतरी गुन्हा केला असेल, या माणसाजवळ पैसा आहे त्याने कोणाला तरी फसवलं असेल, या माणसाजवळ पैसा आहे त्याने भ्रष्टाचार केला असेल. अशा अनेक गैरसमजुती आपल्याजवळ असतात. या सर्वात अगोदर आपण दूर केल्या पाहिजेत.
ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. त्याचबरोबर change your thinking with riches. श्रीमंत माणसांबद्दल जर तुमचे काही गैरसमज असतील तर हे गैरसमजसुद्धा आपण दूर केले पाहिजे. श्रीमंत माणूस पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. आपण अनेक प्रकारचे प्रश्न करतो, हा कसा श्रीमंत झाला, त्याने श्रीमंत होण्यासाठी काय केले, हे सर्व मला माहीत आहे, अशा प्रकारची वाक्य आपल्या तोंडून निघून जातात. परंतु आपल्याला जर श्रीमंत व्हायचे असेल तर पैशांसंबंधी, श्रीमंतांसंबंधी अशा प्रकारचे जे गैरसमज आहेत हे आपण दूर केले पाहिजे. तुम्हाला विद्वान बनायचे आहे, तुम्हाला पंडित बनायचे आहे आणि तुम्ही जर पुस्तकांचाच राग करत असाल तर तुम्ही विद्वान कसे होणार, पंडित कसे होणार? तुम्ही जेव्हा पुस्तकांशी मैत्री करणार, तुम्ही जेव्हा ग्रंथांशी मैत्री करणार तेव्हा तुम्ही विद्वान किंवा पंडित होणार. जर तुम्ही पैशांसंबंधी नकारात्मक भावना तुमच्या मनामध्ये ठेवल्या, श्रीमंतांशी तुम्ही जर नकारात्मक भावना ठेवली तर तुम्ही कधीही श्रीमंत होणार नाहीत. यासाठी आपण हे सर्व लक्षात ठेवले पाहिजे. मला जे पाहिजे आहे त्याबद्दल नकारात्मकता माझ्या मनामध्ये नको. आता त्याऐवजी आपण काय केलं पाहिजे? What will I do with money? माझ्याजवळ जर पैसा आला तर मी काय करेल? माझ्याजवळ जर पैसा आला तर मी काय करेल यावर तुम्ही विचार करायचा आहे. माझ्याजवळ जर पैसा आला तर मला एक सुंदर घर असेल. माझ्याजवळ जर पैसा आला तर माझ्याकडे एक जबरदस्त फोर व्हीलर असेल. माझ्याजवळ जर पैसा आला मी हे पूर्ण जग पाहिल, हा पूर्ण भारत देश पाहिल. अशा प्रकारची म्हणजे मी श्रीमंत झाल्यानंतर मी काय करणार आहे हे सर्व आपल्याला या ठिकाणी आपल्या मनामध्ये पाहिजे. दुसऱ्यांसंबंधी कोणतेही गैरसमज नकोत. ही गोष्ट या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आहे आणि आपण कायमस्वरूपी ही लक्षात ठेवली पाहिजे.